नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब प्रज्ञासूर्य यांचा आज महापरिनिर्वाण दिन. आज मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. या उक्तीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि या संविधानाच्या मार्गावर या ठिकाणी आपण काम करत आहोत. संविधानाचं जतन आपल्याला करायचं आहे, त्यासाठी या ठिकाणी बौद्ध उपासक अनुयायी अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित आहेत. रवी सोनकांबळे मित्रमंडळाच्या वतीनं या भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. त्या कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य सचिव सतीश जी कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा आज महामानवाला वंदन करून या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि एक त्यांनी इतिहास रचण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने माजी महापौर रविभाऊ सोनकांबळे मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज या शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आज सबंध देशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणा निमित्ताने विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम घेऊन, कार्यक्रम घेऊन बाबासाहेबांना या ठिकाणी आज अभिवादन सबंध देशभरामधून केलं जात आहे. त्याच त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज परभणी शहरामध्ये माजी महापौर रविभाऊ सोनकांबळे मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये, या कार्यक्रमामध्ये कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. एम्प्लॉईज सोसायटीचे संचालक आदरणीय मधुकर घनसावंत सर, शिक्षक संघटनेचे परभणी जिल्हा शिक्षक संघटनेचे विशाल प्रधान सर आणि मी स्वतः, आम्ही कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतः रक्तदान करून आज बाबासाहेबांना आम्ही या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.